ठाकरे गटानं लोकसभा उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये 4 लोकसभा उमेदवारांची घोषणा केली आहे. कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेतून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कांबडी यांना उमेदवारी, तर जळगावमधून करण पवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. करण पवार हे उन्मेष पाटील यांचे खंदे समर्थक आहेत. तर मुंबईतील 2 जागांवर महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू असल्याचंही उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आपण बघतोय ठाकरे गटानं कोणकोणते उमेदवार जाहीर केले आहेत. कल्याणमधून वैशाली दरेकर, हातकणंगलेमधून सत्यजित पाटील, पालघरमधून भारती कांबडी आणि जळगावमधून करण पवार यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दरम्यान ठाकरे गटाचे हातकणंगलेचे उमेदवार सत्यजित पाटील आणि कल्याणच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आज जनतेमध्ये आज शिवसेना पक्ष फोडल्यामुळे आज उद्धव साहेबांच्या विषयी आज प्रचंड सहानुभूती आहे. आदरणीय शरद पवार साहेबांच्या विषयी सुद्धा या ठिकाणी अशाच बाबतीमध्ये एक मोठी सहानुभूती आहे. आणि जे जनतेला हे जे सगळं सुरू आहे हे कुठेतरी पटत नाही अशा स्वरूपाचा मेसेज मिळतोय. त्या माध्यमाला जरूर खात्री आहे की आमचा बेस चांगला तयार या ठिकाणी. या संपूर्ण मतदारसंघामध्ये आमची भूमिका ही लवकरात लवकर पोच होईल आणि आम्हाला चांगलं यश मिळेल.
सर्वसामान्यांमधला सर्वसामान्य माणूस हा शिवसेनेमध्ये ज्यावेळेला काम करतो तो तिथे मोठा झाल्याशिवाय राहत नाही. असं अनेकांना शिवसेनेने मोठं केलेलं आहे. आज त्यांनी गद्दारी केली असेल, ते सोडून गेले असतील, पण त्यांची आम्हाला पर्वा नाही आहे. आज साहेबांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला ही संधी दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं मी नक्की करेन आणि पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मी खासदार म्हणून जिंकून दिल्लीच्या संसदेमध्ये दाखल होणार.
कल्याणमधून उमेदवारी दिलेल्या वैशाली दरेकर कोण आहेत एक नजर टाकूया. 2009 आधी वैशाली दरेकर शिवसेनेत होत्या. 2009 मध्ये वैशाली दरेकर मनसेच्या लोकसभा उमेदवार होत्या. 2009 मध्ये लोकसभेला वैशाली दरेकरांना 1 लाखांहून अधिक मतं मिळाली होती. 2010 मध्ये मनसेकडून कल्याण डोंबिवली मनपाचे जे नगरसेविका आहेत म्हणून त्या निवडून आल्या. कल्याण डोंबिवली मनपातून विरोधी पक्षनेतेपद सुद्धा त्यांनी भूषवलंय. करण पवार कोण आहेत त्यावर एक नजर टाकूया. करण पवार हे उन्मेष पाटील यांचे निकटवर्तीय आहे. त्यांना जळगावमधून ठाकरे गटानं उमेदवारी दिली आहे. पारोळा नगरपालिकेमध्ये भाजपकडून करण पवार नगराध्यक्ष म्हणून विजयी झाले होते. मराठा समाजाचा तरुण चेहरा म्हणून करण पवार यांची ओळख आहे.